कथा श्यामची आई, लेखक साने गुरुजी, प्रकरण 9, मोरी गाय. आमच्या घरी एक गाय होती. तिचं नाव मोरी गाय. अशी गाय साऱ्या गावात नाही असं लोक म्हणत. कशी उंच थोराड होती, गंभीर व शांत दिसे. आमच्या वडिलांचा 5 शेराचा लोटा भरून दोन्ही वेळेला ती दूध देत असे. माझी आई तिची खूप काळजी घ्यायची. सकाळी उठली की आई गोठ्यात जायची, आपल्या हातानं चारा घालायची, तिला कुंकू लावून पूजा करायची. गाईला ही थोरवी बायकांनी दिली आहे, पण आज गाईलाही पोटभर वैरण, वेळेवर पाणी मिळत नाही. रानात तिने मिळेल ते खावं, घाणेरडं पाणी प्यावं. आज गाईला आपण भीक मागायला लावलं म्हणून आपल्यावर भिकेची पाळी आली आहे. जशी सेवा तसं फळ. माझी आई अधूनमधून गोठ्यात जायची. तांदूळ धुतलेलं पौष्टिक पाणी तिला प्यायला द्यायची. दुपारी गोग्रास म्हणजेच गाईचा नैवेद्य भरवायची. आईचं मोरी गाईवर फार प्रेम होतं. मोरी गाय आईचे हात चाटायची. आई तिची गळ्याखालची पोळी खाजवायची. आईचा शब्द ऐकताच ती हंबरायची. मोऱ्या गाईचं दूध आईच काढायचं असे. ती दुसऱ्या कोणाला काढू देत नसे. ज्यानं द्यावं त्यानंच घ्यावं असा जणू तिचा नियम होता. गाई वासानं माणसं ओळखतात. आईशिवाय दुसरा दूध काढायला बसला तर ती लात मारी. ही मोरी गाय भाग्यवान होती. आमच्या घरची शोभा होती. आमच्या घरातील प्रेम, पावित्र्य, स्नेह, सौंदर्य याची जणू ती मूर्ती होती. परंतु दुर्दैवी होती. तिला पायलाग नावाचा आजार झाला. या आजारानं कोकणात फार गुरं मरत. पायाला फोड येतात, त्यात किडे पडतात. पाय आपटून आपटून 1-2 दिवसात गुरं मरतात. मोऱ्या गाईलाही पायलाग झाला होता. पुष्कळ उपचार केले, परंतु गाय बरी झाली नाही. आम्हा सोडून गेली. गाय गेली त्या दिवशी आई जेवली नाही. तिला किती वाईट वाटलं हे कसं सांगू. जो प्रेम करतो त्याला प्रेमवस्तू गेल्याचं दुःख कळतं. मोरी गाईबाबत बोलताना कधी कधी आई म्हणायची, मोरी गाय गेली आणि घराण्याचं भाग्य गेलं. त्या दिवसापासून घरात भांडणं सुरू झाली. घराला अवकळा आली. आईचं म्हणणं व्यापक अर्थानंही खरं आहे. चरखा व गाय या भारतीय भाग्याच्या आधारदेवता, त्यांच्याशिवाय भारताला तरणोपाय नाही. नवनवीन कथा व गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि वाटल्यास कमेंट करा. धन्यवाद.